खूप वर्ष बाहेरच्या देशामध्ये नोकरी केल्यानंतर निलिमाने आपल्या मुलांची लग्नही केली आणि तिची मुलंही स्थिर झाली. तिने विचार केला की वृद्धापकाळात शांततेत मुलांच्या सोद सोबत घालवावा. त्यामुळे नोकरी सोडून ती परत भारतात आली. पण निलिमाच्या मुलांनी तिला स्वतःजवळ ठेवायला नकार दिला, कारण आता तिच्याकडे पैसे नव्हते. त्यांच्यानंतर सहा महिन्यांनी एके दिवशी निलिमाच्या मोठ्या मुलाने तिला एका मोठ्या बंगल्याबाहेर पडताना पाहिले. त्याने चौकीदाराकडे जाऊन विचारले की ही बाई इथे काय करते? चौकीदाराने जे उत्तर दिले ते ऐकून मुलाच्या पायाखालची जमीनच सरकली. ताप दुपारची होती. तो चालून चालून थकला होता. रस्ता संपण्याचे नाव घेतच नव्हता. महिन्याचा शेवटचा दिवस होता आणि त्याच्याकडचे सगळे पैसे संपले होते. त्याचबरोबर त्याची नोकरीही गेली होती. नोकरी जाणे त्याच्यासाठी डोंगर कोसळण्यासारखे होते. जो प्रचंड अव अस्वस्थ होऊन नोकरीच्या शोधात इकडे तिकडे इंटरव्ह्यू देत फिरत होता. एका कंपनीत इंटरव्ह्यू दिल्यानंतर आता तो त्या कंपनीपासून कोसो दूर दुसऱ्या कंपनीत इंटरव्ह्यू देण्यासाठी चालला होता. भाड्यासाठी पैसे संपल्यामुळे त्याने चालत जाणे पसंत केले. चालता चालता त्याचे पाय दुखायला लागले. तो थोडा वेळ श्वास घ्यायला एका ठिकाणी बसला. ऊन खूप होतं. ती प्रखर उष्णतेची स्थिती होती. लवकरच तो खूप थकला. आता कंपनीचे ऑफिस काही पावलांवरच होते आणि तो एका बंगल्याबाहेर उभा राहून स्वतःमध्ये आणखी हिंमत गोळा करू लागला. त्याच वेळी त्याने असे दृश्य पाहिले की त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला कल्पनाही नव्हती की दुपारच्या त्या वेळेत तो अशा व्यक्तीला पाहिल ज्याला पाहून त्याच्या डोळ्यांसमोर अंधारच येईल. काही क्षण तो विस्फारलेल्या डोळ्यांनी दृश्य पाहत राहिला. त्या बंगल्यातून त्याने आपल्या आईला, निलिमाला बाहेर पडताना पाहिले. जसं तो तिच्या भेटीसाठी पुढे गेला, त्याची आई वेगाने बाहेर निघून गेली. त्याला तिची भेट घेण्याची संधीच मिळाली नाही. त्याच्या मनात एक विचित्र वेदना झाली, पण त्याने लवकरच त्यावर नियंत्रण मिळवले. आपल्या उत्सुकतेमुळे तो चौकीदाराकडे वळाला आणि विचारू लागला, तुम्ही या बाईला ओळखता का? ही कोण आहे आणि इथे काय करते? ती इथे काम करायला येते का आणि काय काम करते? खूप सारे प्रश्न जे त्याच्या मनात निर्माण झाले होते त्याने चौकीदारासमोर मांडले. चौकीदाराने त्याच्याकडे अजब नजरेने पाहिले, जणू त्याचे डोके फिरले होते. मग त्याने जे काही सांगितले ते ऐकून तो जागेवरच खिजला. त्याला विश्वास बसत नव्हता की असे काही होऊ शकते.
तो हेही विसरून गेला की त्याला दुसऱ्या इंटरव्ह्यूसाठी कंपनीत जायचे होते. पण चौकीदाराने त्याला जी हकीकत सांगितली ती ऐकून तो तिथेच जागेवर थिजला. काही वेळ चौकीदारानंतर काही वेळ गेल्यानंतर चौकीदाराने त्याला विचारले, तू इथे अजून कशासाठी उभा आहेस? कोणाची वाट पाहत आहेस? तेव्हा अचानक त्याला शुद्ध आली. त्याने घड्याळाकडे पाहिलं तर त्याला समजले की इंटरव्ह्यूचा वेळ संपून गेला आहे. पण त्याच्या मनात इंटरव्ह्यूचे दुःख नव्हते. उलट चौकीदाराने त्याला जी गोष्ट सांगितली होती तिचा त्याच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला होता. आता त्याला पुन्हा घरी परत यायचे होते. बसमध्ये बसून तो आपल्या घरी आला. घरी येताच तो पूर्णपणे शांत आणि शून्य बसला. त्याची बायको त्याच्या जवळ आली आणि विचारू लागली, नोकरीबद्दल काय ठरले? काही आशा आहे की नाही? पण तो शांत राहिला. तिच्या वारंवार विचारल्यानंतर अखेर त्याने सांगितले, आज मी अशा व्यक्तीला पाहिले आहे जिच्यामुळे मी खूप चकित झालो. मी कधीही विचारही केला नव्हता की आता तिच्याशी अशी भेट होईल. मी माझ्या आईला पाहिले. त्यानंतर त्याने चौकीदाराने सांगितलेल्या सर्व गोष्टी आपल्या बायकोला सांगितल्या. तीही तिच्या जागी स्तब्ध झाली. दोघेही एकमेकांकडे रिकाम्या नजरेने पाहत राहिले. त्यांना खूप पश्चाताप होत होता. दुःखाच्या आगीत ते दोघेही जळत होते. पण असे काय घडले होते त्यामुळे त्यांच्या मनाला पक्का धक्का बसला होता आणि आईला पाहून त्यांच्या मनाची विचित्र अवस्था झाली होती. तो माणूस खूप दुःखी दिसत होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याने आपले डोके आपल्या हातांमध्ये झुकवले आणि भूतकाळात हरवून गेला. निलिमा निलिमा आपल्या आई वडिलांची सगळ्यात मोठी मुलगी होती. अनिल साहेबांच्या तीन मुली होत्या. त्यांना आपल्या मुलींबद्दल खूप अभिमान होता. त्यांच्या वडिलांना सगळे ताणे देत होते, तुमची पिढी तर संपली, देवाने तुम्हाला फक्त मुलींचीच देणगी दिली आहे, आता तुम्ही काय करणार? अनिल साहेबांना आपल्या वंशाचा काही खेद नव्हता. ते म्हणायचे, माझा वंश म्हणजे माझ्या मुलीच आहेत, यांच्यामुळेच माझा वंश पुढे जाईल, हेच माझा अभिमान आहे. त्यांनी फक्त हीच गोष्ट बोलून दाखवली नाही तर त्यावर अंमलही केला. त्यांनी आपल्या तिन्ही मुलींना उच्च शिक्षण दिले. ते आपल्या मोठ्या मुलीवर निलिमावर खूप प्रेम करायचे. निलिमा देखील त्यांची खूप सेवा करायची. त्यांनी आपल्या दोन्ही धाकट्या मुलींची लग्न लावून दिली होती आणि निलिमा निलिमासाठी एका चांगल्या जोडीदाराच्या प्रतीक्षेत होते. निलिमा एका शाळेत प्राचार्य पदावरती होती. ती शिकलेली आणि सुशिक्षित होती आणि आपल्या आईवडिलांसोबत चांगलं आयुष्य जगत होती. तिचे आई वडील तिच्या लग्नाबद्दल खूप चिंतित असायचे, पण ती त्यांना धीर द्यायची. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा मी लग्न करेन. माझं नशीब उघडं की मा काही वेळ लागणार नाही.
तुम्ही माझ्या लग्नाबद्दल काळजी करू नका आणि जर माझं लग्न झालं नाही तरीही तुम्ही मला इतकं शिक्षण दिलं आहे की मी स्वतःचा खर्च उचलवू शकते. मला कोणाच्या आधाराची गरज नाही. तिच्या आई वडिलांना तिच्या ह्या ताकदीने खूप आश्चर्य वाटायचं. ती मोठी होती, त्यामुळे तिचं लग्न आधी व्हायला हवं होतं, पण तिने कधीच लग्न न होण्याला तिचं संकट मानलं नाही. ती एक अत्यंत मजबूत मुलगी होती. तिला कधी हार मानायची सवय नव्हती आणि ती परिस्थितीत तडजोड करणारी नव्हती. दिवस असे पुढे जात राहिले. निलिमासाठी एक प्रस्ताव आला तेव्हा तिच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. तपासणी केल्यानंतर निलिमाचं लग्न ठरलं गेलं. पण देवाला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. निलिमाचा नवरा एक स्वार्थी माणूस निघाला. त्याने निलिमाला शक्य त्या प्रकारे सर्व त्रास देण्याचा प्रयत्न केला. निलिमाने खूप प्रयत्न केले की ती हे नातं शेवटपर्यंत निभावू शकेल. कधी तो तिला जखमी करत असे तर कधी तिला मारहाण करून घरातून बाहेर काढत असेल. ती शिकलेली होती आणि नोकरी करून स्वतःचं घर चालवायला सक्षम होती. पण तिच्या नवऱ्याला हेही मान्य नव्हतं. ती रडत होती आणि त्याच्यापुढे माफी मागत असे, मी काय चुकीचं केलं? माझ्याशी अशी वागणूक का केली जाते? तिच्या नवऱ्याला हे सहन होत नव्हतं की ती त्याच्यासमोर कोणताही प्रश्न विचारेल. निलिमा मजबूत बाई होती, म्हणून तिने जितका काळापर्यंत सहन करू शकत होती तितका वेळ सहन केलं. पण जेव्हा तिचं सहन करण्याचं प्रमाण संपलं तेव्हा तिने सरळ सांगितलं, आता मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. मी तुझे खूप अत्याचार सहन केले आहेत. कधी तू मला मारहाण करून घरातून बाहेर काढतोस, कधी माझ्यावर संशय घेतोस, तर कधी मुलांबद्दल माझ्यावर चिडतोस, ओरडतोस. मी अशा आयुष्याची कधीही कल्पना केली नव्हती. तिला दोन मुलं झाली होती. दोन्ही मुले पण होते. पण आता निलिमाने ठाम निर्णय घेतला होता. जेव्हा गोष्ट तिच्या स्वतःच्या स्वभावावर येत होती तेव्हा तिने सहन केले, पण आता तिची मुलं मोठी होत होती. ते सहा आणि सात वर्षांचे झाले होते. आता तिच्यासाठी अधिक सहन करणे अत्यंत कठीण झालं होतं. तिने आपल्या नशिबाशी तडजोड केली आणि कायमस्वरूपी आपल्या नवऱ्याला अलविदा करून पुन्हा आपल्या माहेरी परतली. तिचं दुःख पाहून तिच्या आईला सगळ्यात आधी आजार झाला. तिने सर्वांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला की ती आपल्या मानसिकदृष्ट्या अस्थिर नवऱ्यापासून वेगळं होऊन खूप शांत आहे. पण समाज लोकांना शांततेत राहून देतो का? त्यांनी निलिमाचं आयुष्य त्रासदायक करून टाकलं. लोक तिला अडवून विचारायचे, तू आपल्या इतक्या चांगल्या नवऱ्याला का सोडलंस? खरं तर जेव्हा मुली शिकतात तेव्हा त्यांना त्यांच्या स्वतंत्रतेचं खूपच आकर्षण वाटतं. तूही तेच केलं. तुला आपलं घर टिकवायला पाहिजे होतं. तो ठीक झाला असता, मुलं मोठी झाली असती, तुझ्यावर होणारी मारहाण थांबली असती. पण तुला असं घर सोडायला नको होतं. निलिमा ही गोष्ट ऐकून थक्क होऊन जात असे की लोक आता काय बोलत आहेत. ही त्यांच्यासोबत राहिली असती जो तिला मारायला देखील कचरत नव्हता, तर तिचा जीव घेण्यासाठीच धडपडत होता. दिवसेंदिवस तिच्या नवऱ्याच्या अत्याचारात वाढत चालली होती. निलिमाने सहन करून देखील जणू त्याच्या हिमतीला बळ दिलं होतं. आता ती त्याच्यासोबत कसं राहू शकली असती? निलिमा लोकांच्या बोलण्यांमुळे खूप त्रस्त होऊन जात असे. तिचं मन पूर्णपणे जखमी झालं होतं. पण तिने आपल्या आईवडिलांना एकच सांगितलं, मी पूर्णपणे ठीक आहे. मी माझ्या या निर्णयावर खुश आहे. ती खूप खुश होती, पण समाज तिला खुश राहून देत नव्हता. त्यांना वाटायचं की ती आपल्या माहेरी राहून आपल्या मुलांचं संगोपन चांगल्या प्रकारे करत होती. तिने आपल्या नवऱ्याच्या वाईट वागणुकीला सहन केलं होतं, तसेच नातेवाईकांच्या चुकीच्या बोलण्यांनाही गप्प राहून ती सहन केलं. पण आपल्या मुलांवर कोणतीही गोष्ट येऊ दिली नाही आणि ती गोष्ट आपल्या आईवडिलांपर्यंत देखील पोचू दिली नाही. पण शेवटी आईवडीलच होते. किती काळ त्यांनी आपली मुलगी अशा प्रकारे एकटी पाहिली असती. त्यांनी जेव्हा तिच्या दुसऱ्या लग्नाचा आग्रह धरला तेव्हा निलिमाने एक निर्णय घेतला. तिला एक मैत्रीण सापडली जी तिची बालपणीची सखी होती. मैत्रीण भेटताच निलिमाचे संयमाचे बांध तुटले. इतक्या वर्षांपासून तिने जे काही सहन केले आणि भोगले ते अश्रूंच्या रूपाने वाहू लागले. तिने आपल्या मैत्रिणीला आपल्या मनातील गोष्ट सांगितली. लग्न होण्यापूर्वी माझं आयुष्य खूप छान चाललं होतं. मीही प्रत्येक मुलीप्रमाणे लग्नाचे स्वप्न पाहत होते. पण पण लग्न झाल्यानंतर माझं स्वप्न चक्काचूर झालं. मी विचार केला होता की नवऱ्याच्या सोबत राहून मी माझ्या मुलांची चांगल्या प्रकारे परवरिश करीन, त्यांना उत्तम शिक्षण देईल आणि त्यांना एक यशस्वी व्यक्ती बन. पण माझ्या नवऱ्याने माझ्या क्षमतांना गंज लावला. त्याने माझ्यावर अत्याचार केला. माझ्या जगण्याचे सर्व मार्ग बंद केले. इथपर्यंत की मला चुकीच्या मृत्यूचा विचार येऊ लागला. त्याने मला खूप मित्र बनवलं आणि मी माझ्या सर्व ताकदीला विसरले. रात्र रात्र रडून मी माझे दिवस काढले आणि दिवसही मला शांतता नव्हती. त्याने मला इतकं कमकुवत बनवलं की मी कोणालाही माझं दुःख दाख बोलून दाखवू शकले नाही. पण हा समाज शांततेने जगू देत नाही हे म्हणतातच ती फुटफुटून रडू लागली. तिच्या मैत्रिणीने तिला मिठीत घेतलं आणि म्हणाली, तू सर्वांसाठी सावलीसारखी उभी होतीस. प्रत्येकाच्या दुःखांवर प्रेमाने मलम लावायचीस आणि त्यांना चांगले सल्ले द्यायचीस. पण जेव्हा तुझ्यासोबत हे सगळं घडलं तेव्हा तुला वाटलं की तू पूर्णपणे रिकामी आणि एकटी आहेस. आज तू मला भेटलीस, त्यामुळे मला वाटतं की मी माझ्या सात आठ वर्षांच्या वेदना तुझ्यासमोर व्यक्त करू शकले आहे. मी माझ्या भल्यासाठी निर्णय घेतला, पण हा समाज शांततेने जगू का देत नाही? यांना हे कळत नाही का की नवऱ्याची वाईट वागणूक एका स्त्रीच्या मनावर किती वाईट परिणाम करते? यांना हे कळत नाही का की कोणतीही स्त्री स्वतःच्या इच्छेने आपलं घर सोडत नाही? निलिमाच्या डोळ्यांतून न थांबणारे अश्रू वाहत होते. तिच्या डोळ्यांपर्यंत सूज आली होती. तिने आपल्या मैत्रिणीसमोर आपलं मन मोकळं केलं होतं. तिच्या मैत्रिणीने तिला धीर दिला आणि म्हणाली, हे लोक तेव्हा कुठे होते जेव्हा तुझ्या नवऱ्याची वाईट वागणूक तुझ्यासोबत होती? तेव्हा हे लोक तुझ्या नवऱ्याला काही बोलू शकले असते, पण नाही. इथे स्त्री नेहमी बोलण्यासाठी उतरत असते आणि नवऱ्याला सहज दुसरं लग्न करण्याची मुभा असते. मी तुला एक गोष्ट सांगते, तू ह्या विषारी समाजापासून दूर जाऊन नोकरी कर. माझ्याकडे सौदी अरबमध्ये प्राचार्य पदासाठी एक संधी आहे, जिथे तिथे एक पात्र प्राचार्याची गरज आहे. तू तिथे नक्की अर्ज कर. इथे तुझे आई वडील आहेत तुझ्या मुलांची काळजी घेण्यासाठी. शिवाय तुझी मुलं आता समजदार झाली आहेत आणि खूप अशा गोष्टी स्वतः करू शकतात. आजोबा आजीचाही आधार आहे. अशा परिस्थितीत तुला काही अडचण येणार नाही. तू पुढचं पाऊल उचल, मी तुझ्यासोबत आहे. तुझी सर्व प्रक्रियेसाठी मी मदत करेन. सर्व कागदपत्रांची जबाबदारी मी घेते. तू फक्त होकार दे. निलिमाने हे ऐकलं आणि तिने लगेच होकार दिला. जेव्हा तिने आपल्या आईवडिलांना आपला निर्णय सांगितला तेव्हा त्यांनी तिच्या या निर्णयाला मान्यता दिली. ती आपल्या मुलांच्या भल्यासाठी सर्व काही करू इच्छित होती. ती एक सिंगल पॅरेंट्स होती आणि तिला चांगल्या प्रकारे माहीत होतं की भारतीय समाजात सिंगल पॅरेंटसाठी खूप अडचणी आहेत. लोक विविध प्रकारे प्रश्न विचारतात. निलिमाला आशा होती की आज जी गोष्ट ती आपल्या मुलांसाठी करत आहे तीच गोष्ट भविष्यात तिच्या कामी येईल. तिने आपल्या मुलांना उत्तम शिक्षण आणि संस्कार मिळवून दिले. त्यांना चांगल्या शाळेत प्रवेश मिळवून दिला. त्यांना सर्व सुख सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि सौदी अरबसाठी रवाना झाली. जाण्यापूर्वी तिने आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे समजावलं होतं की ती एक सिंगल पॅरेंट आहे आणि सिंगल पॅरेंटला आई आणि वडील दोघांची भूमिका निभावावी लागते. त्यामुळे तिची मुलं तिच्या निर्णयाचा आदर करतील आणि तिचं काही वर्षांपर्यंत दूर राहणं सहन करतील तर त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. मुलं समजूतदार होती आणि आजी आजोबांचा आधार उपलब्ध होता.
त्यामुळे त्यांनी निलिमाच्या जाण्याबद्दल कोणताही विरोध केला नाही आणि अशा प्रकारे निलिमा सौदी अरबला रवाना झाली. तिथे तिने शाळेत नोकरीसाठी अर्ज केला, पण तिला नोकरी मिळाली नाही. मग ती सुपरवायझरच्या पदावर एका फॅक्टरीत काम करू लागली. तिथे तिचं वेतन कमी होतं, पण काम जास्त होतं. तरीही निलिमा एकदा तिच्या देशात निघून गेली होती. ती पुन्हा परत येऊ शकत नव्हती. दोन वर्षांचा काळ होता. तिने हे दोन वर्ष अत्यंत मेहनत आणि कष्टात घालवले. तिथे सर्वांना तिने सांगितले की ती शाळेत प्राचार्य पदावर काम करत आहे. जरी तसे नसले तरी इथे नोकरीसाठी अर्ज केला गेला आणि अखेर तिला फॅक्टरीतच नोकरी मिळाली. तिने रक्त आणि घाम एक करून फॅक्टरीत पंधराशे पंधरा हजार तास केले. तिला डोक्यावर काढण्याची मिळत नव्हती. तसेही टेक्स्टाईल डिझायनिंगमध्ये तिला खूप कौशल्य होते, त्यामुळे तिला नोकरीवर ठेवण्यात आले, पण वेतन अत्यंत कमी होते. भारतात पैसे पाठवून तिने आपल्या मुलांच्या शिक्षण आणि संगोपनावर विशेष लक्ष दिले. अनेकदा तिला सुकी भाकर खावी लागत असे आणि तेव्हा तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत असते की ती कोणत्या स्वप्नांसाठी इथे आली होती आणि आता तिच्या डोळ्यात त्या स्वप्नांचे तुकडे साचले होते. दिवस असेच पुढे जात राहिले. तिची मुलं मोठी झाली. तिने पैसे जमवून ठेवले होते आणि आपल्या मुलांच्या लग्नाची तयारी केली. जेव्हा तिचा काळ पूर्ण झाला तेव्हा तिने सौदियात दहा वर्ष घालवली होती. ह्या काळात ती दोन तीन वर्षांनी भारतात जात असे आणि आपल्या मुलांना भेटून पुन्हा परत येत असे. तिची मुलं बऱ्याचशी समजूतदार झाली होती. तिने त्यांचे शिक्षण पूर्ण करून त्यांना नोकरी मिळवण्यास भर दिला. जेव्हा तिच्या मुलांनी नोकरी मिळवली तेव्हा तिने भारतात परत जाण्याचा निर्णय घेतला. या काळात ती खूप कमकुवत झाली होती. तिची स्वतःची ओळख कुठेतरी हरवली होती. असं वाटत नव्हतं की हीच ती निलिमा आहे जे भारतातून प्राचार्य पदासाठी सौदियाला गेली होती. जेव्हा ती परत आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक प्रदीर्घ कथा लिहिली होती. त्यात दुःख आणि वेदना त्या होती, पण आनंदाचा कुठलाही अंश नव्हता. तिने आपल्या मुलांसाठी हे सगळं सहन केलं आणि आपल्या जीवाची ही पर्वा केली नव्हती. आपल्या आरामाला दुर्लक्ष करून तिने दिवसरात्र मेहनत घेतली आणि आजचा तो दिवस होता जेव्हा ती आपल्या मुलांची लग्न लावत होती. या त्या काळात तिच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. तिची आई होती, पण ती खूप वृद्ध झाली होती. निलिमाने परत आल्यावर आपल्या मुलांवर मुलांसमोर घोषणा केली की ती आता पुन्हा सौदियाला जाणार नाही. तिने सांगितले, मी माझं संपूर्ण आयुष्य मेहनतीत घालवलं आहे. आता तुमची जबाबदारी आहे की तुम्ही माझा खर्च उचला आणि मला उरलेली काही वर्ष शांततेत जगू द्या. निलिमाला आशा होती की तिचं मूल तिची हे बोलणं ऐकून आनंदी होतील आणि तिला आपल्या घरी ठेवतील. तसं झालं, पण तिचा काळ खूपच कमी होता. निलिमा आपल्या आईसोबत तिच्या घरी राहत होती.
तिच्या दोन्ही मुलांची लग्न झाली होती. सुरुवातीला सुना आपल्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होत्या. पण हळूहळू त्यांना निलिमाची उपस्थिती खटकू लागली. त्यांनी तिच्या मुलांना फसवायला सुरुवात केली आणि त्यांचे कान भरवायला सुरुवात केली. हे सर्व निलिमाच्या सौदीहून परत आल्याच्या सहा महिन्यांतच सुरू झालं आणि एके दिवशी ते घडलं ज्याचा निलिमाने कधी विचारही केला नव्हता. या सहा महिन्यात छोट्या छोट्या गोष्टी सुना तिच्या मुलांसमोर पोहोचवत असत आणि ते निलिमावर चिडून ओरडत असत. निलिमा आश्चर्यचकित झाली होती की ज्यांच्यासाठी तिने आपल्या आयुष्याचा पंधरा वर्षांचा परदेशातील काळ समर्पित केला, परदेशातील कोंडमारा सहन केला, आई वडिलांपासून दूर राहिली, आपल्या मुलांपासून दूर राहिली, आपल्याला आयुष्यात आराम आरामाला प्राधान्य दिलं नाही, दिवस रात्र मेहनत घेतली जेणेकरून तिची मुलं तिच्या आयुष्यात स्वतःच्या पायांवर उभी राहतील आणि चांगलं आयुष्य जगतील. आज तीच मुलं तिच्या अस्तित्वावर नाराज होती. याचं कारण हे होतं की ती त्यांच्या बायकांच्या मनात स्थान निर्माण करू शकली नव्हती. आणि मग ते घडलं ज्याचा निलिमाने कधीही विचार केला नव्हता. तिच्या मोठ्या मुलाने एके दिवशी अत्यंत नाराजीत निलिमाला सांगितलं, आता मी तुझा खर्च उचलू शकत नाही. तुझा स्वतःचा काहीतरी बंदोबस्त कर. हे घर तिने आधीच आपल्या मुलांच्या नावावर केलं होतं, त्यामुळे तिला विरोध करताही आला नाही. तिच्या डोळ्यांत शतकांची थकावट दिसत होती. ती थकावटीची कमी करण्यासाठी ती सौदीहून भारतात परत आली होती. ती थकावट तर कमी झाली नाही, उलट तिच्या मनातून तिचे स्वतःची लोक निघून गेले. ती कधी विचारही करू शकली नव्हती की तिची मुलं तिच्यासोबत असा अन्याय करतील आणि तिला घर सोडून जाण्यास सांगतील, जेणेकरून शांत घर त्यांचं राहील. काय याच दिवसासाठीच तिने एवढा त्याग केला होता का? काही आज दिवसांसाठी तिने नवऱ्यापासून घटस्फोट घेतला होता का? काही आज दिवस तिने स्वतःच्या आयुष्य आरामाला प्राधान्य दिलं नव्हतं का? काही आज दिवसांसाठी तिने स्वतःचं तारुण्य घालवलं की जेव्हा उतरत्या वयात तिला मुलांची गरज असेल तेव्हा मुलं तिला हाताला धरून घराबाहेर काढतील आणि हे सांगतील की आता अजून पुढे आम्ही तुझा खर्च उचलू शकत नाही. निलिमाने पंधरा वर्षांपर्यंत आपल्या मुलांचा सर्व खर्च स्वतः उचलला आणि तिच्या मुलांचं काय केलं? सहा महिन्यातच ते आपल्या आईला सहन करू शकले नाहीत. घर सोडताना निलिमाच्या डोळ्यांतून अंतहीन अश्रू वाहत होते. ती पुन्हा पुन्हा डोळे पुसत होती, पण डोळे सतत पुन्हा भरून येत होते. तिने आपल्या वृद्ध आईचा हात धरला आणि शेवटचा आपल्या मुलाकडे पाहून म्हणाली, जर मला माहीत असतं की आयुष्यात मला हा दिवस पाहावा लागेल तर मी तुम्हाला तुमच्या वडिलांकडेच ठेवून दिलं असतं आणि स्वतःचं वेगळं आयुष्य उभं केलं असतं. पण मला दुःख होतं की मी तुमच्याबद्दल विचार केला आणि आज तुम्ही मला माझ्या स्वतःच्या घरातून बाहेर टाकलं.
एक दिवस येईल जेव्हा तुम्ही तुमच्या निर्णयावर पश्चाताप कराल, तेव्हा तुम्हाला आईची आठवण येईल. पण पण आई तुम्हाला कुठेच सापडणार नाही, कारण आज तुम्ही स्वतःच्या हाताने तुमची आई गमावली आहे. हे सांगताना तिचा आवाज खूपच जड झाला होता. ती पूर्ण वाक्यही नीट पूर्ण करू शकत नव्हती. पण तिने आपल्या मुलांकडे बोट दाखवत शेवटी मात्र हे नक्कीच सांगितलं, जेव्हा तुम्ही पश्चाताप कराल आणि माझ्या शोधात बाहेर पडाल तेव्हा मी तुम्हाला कुठेच सापडणार नाही. याच्यानंतर तिने आपल्या आईचा हात पकडला आणि घरातून निघून गेली. तिचं मन खूपच जड झालं होतं. एक एक पाऊल टाकणं कठीण होतं. आयुष्य एका स्वप्नाच्या मागे उद्ध्वस्त झालं, बर्बाद केलं आणि काहीही मिळालं नाही. निलिमा निघून गेल्यानंतर काही दिवस त्यांच्या घरात शांतता होती. पण नंतर त्या दोन्ही सुनांनी एकमेकींशी भांडायला सुरुवात केली. म्हणजे तो एकत्रितपणा जो त्यांनी सासूला घराबाहेर काढण्यासाठी केला होता आता संपला होता. त्या एकमेकींवर आरोप करायला लागल्या की सासूला घराबाहेर काढण्याचं कारण कोण होतं. निलिमाच्या मुलांना तिच्या जाण्यानंतरही शांतता लाभली नाही. त्यांच्यात सतत भांडणं करणाऱ्या बायका त्यांच्यात फूट पाडत होत्या. शेवटी तेच घडलं जे घडायला हवं होतं. दोघा भावांमध्ये तीव्र भांडण झाली. घर विकलं गेलं, नोकरी गेली. मोठा भाऊ पूर्णपणे रिकाम्या हातांनी राहिला आणि भाड्याच्या घरात राहायला लागला. लहान भावाने व्यवसायात पैसे गुंतवले, पण तोही बर्बाद झाला. दोन महिन्यांच्या आतच ते लोक पूर्णपणे कंगाल झाले आणि आधाराच्या शोधात तिकडे इकडे भटकू लागले. मोठ्या भावाला उपाशी राहण्याची वेळ आली. त्या काळात आपल्या आईचे उपदेश आठवले. ते खूप पश्चाताप करू लागले, पण त्यांना कुठेच आई सापडली नाही. त्यांनी तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. ती असती तर सापडली असती, पण ते ठरले. मोठ्या भावाने एका ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला, पण कुठूनही उत्तर आलं नाही. इंटरव्ह्यू देऊन तो थकून गेला. लहान भाऊ व्यवसायाच्या नुकसानीमुळे शिकलेला असूनही फळांची गाडी लावायला लागला. परिस्थिती इतकी वाईट होईल असा त्यांनी कधीच विचार केला नव्हता. आणि परिस्थिती वाईट का झाली नाही? त्यांनी स्वतःच्या हाताने आपल्या आईला घराबाहेर टाकून स्वतःसाठीच नरक विकत घेतला होता. त्यांनी खूप प्रयत्न केला की त्यांची आई त्यांना सापडावी आणि ते तिची माफी मागू शकतात, पण आता तसं होणं शक्य नव्हतं. कोण जाणे ती कुठे गेली होती. त्यांना विचार येत असे की ती कशी असेल, कुठे असेल. त्यांना ते दिवस आठवत असत जेव्हा त्यांची आई सौदियातून फोन करून त्यांना धीर देत असे की ती लवकरच येईल आणि ती त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करत असे. तिने त्यांना शिकवलं, वाढवलं, पण जेव्हा तिला आधाराची गरज होती त्यांनी तिला घराबाहेर काढलं. त्यांनी एक दिवस आपल्या आईला सांभाळलं नाही, ज्या आईने एकटीने वडिलांशिवाय तब्बल पंधरा वर्ष त्यांना वाढवलं होतं. दिवस असेच चालू राहिले. मोठ्या भावाला एका ठिकाणी नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला जायचं होतं. तो एका पॉश भागात चालत चालत थकून गेला म्हणून एका ठिकाणी बसला. जसंच त्याने समोरच्या बंगल्याच्या दाराकडे पाहिलं तो आश्चर्यचकित झाला. त्या दरवाजातून त्याची स्वतःची आई निलिमा जात होती. याआधी की तो तिच्यापर्यंत पोहोचण्यासाठी धावला असता ती निघून गेली. त्या चौकीदाराने विचारले, इथे काय करते? काय ती या बंगल्यामध्ये काय काम करते का? त्याला खूप वाईट वाटलं की त्याची आई ह्या वयातही काम करत होती. तेव्हा चौकीदाराने जे काही सांगितलं ते ऐकून तो आश्चर्यचकित झाला. त्याने सांगितलं, त्या ह्या बंगल्याच्या मालकीण आहेत, इथे काम करत नाहीत. त्यांची वृद्ध आई त्यांच्यासोबत राहते. त्यांनी लग्न केलं आहे. हा एक खूप मोठा धक्का होता जो त्या मोठ्या मुलाला बसला. त्याने आपल्या लहान भावाशी संपर्क केला आणि आपल्या आईबद्दलची खरी गोष्ट सांगितली. पुढच्या दिवशी ते दोघे निलिमाच्या बंगल्यामध्ये पोहोचले. चौकीदाराने त्यांना ओळख विचारली तेव्हा ते एकमेकांकडे पाहू लागले. त्यांना कळेना की चौकीदाराला काय ओळख सांगायची. त्यांनी सांगितलं, निलिमा मॅम आम्हाला पाहून ओळखतील. जसे ते आत गेले त्यांची आई त्यांना पाहून काही क्षणांसाठी एकदम शांत झाली आणि दुसऱ्या क्षणी तिने चेहरा फिरवला. ती म्हणाली, इथे का आलात? काय घ्यायला आलात? तुम्हाला इथे माझ्या बंगल्यामध्ये राहण्याचाही त्रास आहे का? ते पुढे गेले आणि त्यांच्या आईच्या पायांवर होऊन माफी मागू लागले. आई, आम्हाला माफ करा. आम्ही तुमचे गुन्हेगार आहोत. आम्ही तुमच्याबद्दल विचार केला नाही. उलट आमच्या बायका काय म्हणाल्या ते ऐकून आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं. त्यांच्यामध्येही एकता नव्हती आणि आज आम्ही अशा स्थितीत आहोत. आमच्याकडे आता काहीही उरलं नाही. आम्ही रस्त्यावर आलो आहोत. तेव्हा आम्हाला कळालं की हे सगळं तुमचं रुसणं आणि नाराज होण्यामुळे झालं आहे. तू आम्हाला माफ कर, नाहीतर देवही आम्हाला माफ करणार नाही. तू आमच्यासोबत चल, आमच्यासोबत राहा. आम्ही मेहनत करून तुला सांभाळू, तुझा खर्च उचलू, पण कृपया तू आम्हाला माफ कर. त्यांच्या डोळ्यांतून पश्चातापाचे अश्रू खूप प्रमाणात वाहत होते. निलिमा त्यांच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, आता मला तुमच्या खर्चाची गरज नाही. मी माझा स्वतःचा खर्च स्वतः उचलू शकते. देवाने माझ्या खर्चाची सोय करण्यासाठी मला एक मदतीचा साथीदार दिला आहे. माझा नवरा माझ्यासाठी पुरेसा आहे. मी तुम्हाला आशीर्वाद देते की तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हा. आता मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. हो, पण मी मी तुम्हाला माफ केलं आहे आणि तुमच्यासाठी प्रार्थना करते की तुमची परिस्थिती सुधारेल. आता मी माझ्या नवऱ्यासोबत आनंदात आहे. मी लग्न केलं आहे. मी तुम्हाला याबद्दल सांगितलं नाही कारण तुमच्याशी माझा संपर्क नव्हता. पण आता माझ्या आयुष्यात मी खूप आनंदी आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर देवाला माझ्यावर कृपा करावीशी वाटली. त्यांनी मला असा साथीदार दिला आहे जो मला स्वतःच्या डोळ्यांतील चमक म्हणून ठेवतो. यापेक्षा मला आणखी काही नको. हे म्हणताच मी त्या आपल्या जवळचा एक चेक काढला आणि त्यावर आवश्यक रक्कम लिहून मोठ्या मुलाच्या हाती दिला.
ही रक्कम तुम्ही व्यवसायात लावा. मी माझ्या व्यवसायातून काही रक्कम वाचवून माझ्यासाठी एक दूर बंगला तयार केला आहे. हा विचार होता की जर माझ्या मुलांनी माझ्यापासून तोंड फिरवलं तर काय होईल, आणि तसंच घडलं. खैर, जे झालं ते झालं. मी एक आई आहे. तुमच्याबद्दलचा विचार माझ्या मनातून काढू शकत नाही. मला विश्वास आहे की माझ्या दिलेल्या रकमेने तुमच्या समस्या सुटतील. हे म्हणत निलिमा आपल्या खोलीकडे निघून गेली, जे ह्या गोष्टीचे सूचक होते की ती त्यांच्याशी आणखी बोलायला इच्छुक नव्हती आणि त्यांना हवं होतं की ते आपल्या घराकडे परत जावं. तिची मुलं अत्यंत दुःखी मनाने आपल्या घरी परतले. त्यांच्या आईने त्यांना माफ केलं होतं आणि त्यांच्या गरजांसाठी पैसे देऊन एक मोठा उपकार केला होता. तिने हेही सांगितलं की आई वडील कधीच आपल्या मुलांना विसरत नाही, तर त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची मदत करण्यासाठी तयार असतात आणि मुलं त्यांच्या एक दिवसाच्या सेवेत थकून जातात. आज त्यांना खूप पश्चाताप होत होता. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्यांना माफ केलं गेलं होतं, पण पश्चाताप त्यांचं आयुष्य कधीच सोडणार नव्हता आणि कधीच जाणार नव्हता. त्यांनी आपल्या आईसोबत जी वागणूक केली होती ती कोणत्याही प्रकारे माफीच्या लायकची नव्हती. जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.